गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री हरिविजय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. ओम नमो जी जगद्गुरु उद्धरा श्रीमती मातीश्वर विराहा पुराणपुरुषा जगंबरा ब्रह्मानंदा सुखालब्धे. तू सकल श्रेष्ठ साचार, तूच आदिमायेचा निजवर, ब्रह्मा विष्णू महेश्वर तिघे पुत्री निर्मियली, अनंत ब्रह्मांडे त्या हाती तुची घडविले जगतपती, सकल देव वर्तती तुझ्या सत्ते करुनिया, तूच झालासे गजवदना, चतुर्दश विद्याचे भुवन, महासिद्धी कर जोडून सदा तिष्ठती तुझ पुढे. जय अनंत कल्याण वरद मूर्ती, त्रिलोक भरत तुझी कीर्ती, सुरासुर तुझ निमिती, श्री गणपती दयार्णवा. अरुणा संध्या राग रत्नज्योती, की उगवला ते बा बाळगभस्ती, तैसा गणपती तुझे अंग अंगकांती आरक्तवर्ण दिसतसे. की शेंदूर चर्चिले मंदार जळा मंदार जळ, परमतेज झाकिले सौज्वळ, विशाल उदर दोंदिल माझी त्रिभुवन साठविले, दुग्ध दुग्ध समुद्री ओपियले, की निर्दोष यश आकारले, तैसे शुभ्र वस्त्र परिधान केले, ध्यानी मिरविले भक्तांच्या. विनयक पूर्वीचे कटिसूत्र, तळपे विराजमान विचित्र, जंभूनंद सुवर्ण पवित्र, ज्याचे त्याचे अलंकार सर्वांगे, जैसा पौर्णिमेचा नक्षत्रनाथ, तैसा एकदंत झळकत, की सोमदिनी लखलखीत मेघमंडळा वेगळे, परशु अंकुश इक्षदंड, पाश गदा दंतखंड, पंकजा आणि कोदंड, अष्टहस्ती आयुधे. गणपती तुझे नृत्य देखुनी सदाशिव सदा सुप्रसन्न, सकल देव टाळ घेऊन उभे राहते नृत्यकाळे. धिमकटी धिमकटी तक तकदा विचित्र, रंग गौतला ते संगीतशास्त्र, नृत्यकळा देखुनी देवांचे नेत्र पाहत पाती हलवू विसरले. गंडस्थळीचा दिव्य आमोद, त्यावरे ऋणजते ते षडपद, सव्यभागी देवांचे वृंद, वामभागी दानवपै, अष्टसिद्धी चामरे घेऊनी वारी वरती अनुदिनी, शृंगी भृंगी मृदुंगी दोनी वाद्यकळा दाविती. सुरासुर पाहती नृत्य कौतुक, जेथे जेथे तुटे धाक, मान तुकविती ब्रह्मादिक, ताल संकेत देखता, हस्त संकेत दावी गणपती, तंडित प्राय मुद्र मृदिक मुद्रिका झळकती, सर्व अलंकाराची दीप्ती पाहता भुलती शशी सूर्य. ऐसा तो महाराज गणनाथ, तुझे कोणा वर्णावे महत्व, हरिमला हरिविजय ग्रंथ पावावी हा सिद्धिते. तैसा अभ्रक छंद घेत, पिता कौतुके लाड पुरवित, तैसे ते येथे पादचरणा समस्त गज गजवदना पूर्वितू. तुझे नाम घेता गणपती, विघ्ने बारा वाटा पळती, जैसा प्रगटता ते झंझावर मारुती, जल दलाद वर्तुळे पे मृगेंद्र येता ऐकता कानी, मातंगा पळता थोडी मेदनी, की हरिघोष ना हरिनाम घोष ऐकता कानी, दूर पळती भूते प्रेते, की जागा दाखवूनी धर घरधनी, तिरस्कार पळती तोची क्षणी, तैसे तुझे नाम घेता वदनी, विघ्ने पळती गजवदना. तुझे देवा तुझे स्तवन न करावे, आकाशी गवसणी न घालावे, जलनिधी जैसे साठावे, मुंगेची निया उदरात, पृथ्वीचे वजन न करता को न करी कोणी, मुष्टानय माये वारासमनी, ब्रह्मांडा वायुरता विदरता वायू बांधुनी, पालवी आ कोणा आणावे, ऐसा तू सिद्धनायक, तुझ दुसरा नसे नायक, तुझे कृपाने सकलिक शब्द ब्रह्म आकळे. आता नमो वागीश्वरी, वरा परा पश्यंती मध्यमा वैखरी, चहु वाचांची ईश्वरी, कमलो उद्भयतनयाजे. अंबे तुझी कृपा जोडे, जरी मुका वेदशास्त्रे पडे, तू स्नेही पहासी पाषाणाकडे, तरी तो होय महामनी. माते तुझे नि वरदाने, जन्मांधा ते पारखे रत्ने, रंके ते होते ना राणे, कृपेने तुझिया सरस्वती. तू कवी मानस सदा सदा सुरत्न, सकल मृ मातृकांचे निजजीवन. अंबे तुझे चौतु चातुर्य देखून, रमा उमा लज्जित, तुझे सौंदर्य देखुनी गाढे, मन्मथ होऊनी राहिले वेडे. अष्टनायका तुझ पुढे, आधव वदन पाहते. तू बोलसी जेव्हा वागेश्वरी, दंत तेजे झळके धरती, तेथेची खडे निर्धारी, पद्मराग पै होते. आंबे तुझे जेथे उमटते चरण, तेथे लोळती वसंत येऊन, त्या सुवासा वेधून भ्रमर तेथे रुंजती. तुझ्या अंगीचे सुवासे करुणी, दाही दिशा गेल्या भरुणी, ब्रह्म परब्रह्म उठले जे ध्वनी, आधी जननी तेची तू. तप्त सूर्य जैसे सुरंग, तैसे जननी तुझे सर्वांग, पद्मनेत्र सुरेख चांग, अधर बिंबासारखे, सरळ नासिका विशाळ भाळ, कर्णी तटकांचा झळाळ, की शशी सूर्य निर्मळ, कर्णी येऊनी लागले, कर्णी मुक्त घोष ढाळ देती, गंडस्थळी दिसे प्रदीप्ती. की नक्षत्रपुंज एकत्र स्थिती, कर्णी लागती शारदेच्या, गळा मोतियाचे दिव्यहार, शुभ्र कंचुके शुभ्र वस्त्र, आपादमस्तकावरी समग्र दिव्य अलंकार झळकते. आरुढली सिंहा हंसासनी, दिव्यवाणी हाती घेऊनी, आलाप करुणी मधुर ध्वनी, सुरवर आयकोणी तटस्थ, सुरासुरगण गंधर्व, सिद्धचारण मुनी पुंगव, आंबे तुझी या चरणी भाव, धरती सर्व आदरे. श्रीधर निज भावे करुणी, जननी तुझ अनन्य सार शरण, माझी या जीवाग्री राहुन, हरिविजय ग्रंथ बोलवे. सग्रश गणेश सरस्वतीचे स्तवन, वदिले जेने दये करुण, तो ब्रह्मानंद श्री गुरुपूर्ण, त्याचे चरणवंदू आता. तो ब्रह्मानंद पिता निश्यती, सावित्री ज्याची शक्ती, हे तो आदि पुरुष मूळ प्रकृती, माता पिता वंदियले. ब्रह्मचर्य गृहस्थाश्रम करुण, वानप्रस्थही आचारुण, संन्यास दीक्षा घेऊन, त्रिविध त्रिविध आश्रम त्यागिले.
पंढरीची या भीमातटी समाधिस्थ वाळवंटी पूर्णज्ञानी जैसा भृजुटी तप तपासिया माझी श्रेष्ठ. ज्याशी बालपणापासूनी परनारी माते समान परद्रव्य पाहे नसे वमन आनंद घन स्वरूप पै कामादिक षडवैरी जेणे लोटिले घातले बाहेरी ज्याची या कृपा लोकेने निर्धारे ज्ञान होय प्राणिया. जे निस्सम वेदांत ज्ञान जे त्या ज्यासे करकमलाक पूर्ण वंदिले ज्याचे चरण ग्रंथारंभे आदरे. गुरुपद सर्वात श्रेष्ठ त्याहून नाही कोणी वरिष्ठ कल्पवृक्ष म्हणावा वशिष्ठ तरी कल्पिले पूर्वितो. माता पितिया समान जरी म्हणावा सद्गुरु पूर्ण ती उपमा तेथे गौण न घडे जाण सर्वथा. ज्या ज्या जन्मी जाय प्राणी तेथे माय बापे असती दोन्ही परी सद्गुरु कैवल्य ज्ञानी तो दुर्लभ सर्वदा. तरी जरी अनंत पुण्याच्या राशी तरीच भेटे सद्गुरुशी नाही तरी व्यर्थ नरदेहासे येऊन सार्थक काय केले. श्री गुरु वाचूनी होय ज्ञान हे कालत्रयेचे न घडे पूर्ण आत्मज्ञाना वाचून सुटका नव्हे कल्पांती. श्रीराम अवतार परिपूर्ण तोही धरे वशिष्ठाचे चरण श्रीकृष्ण ब्रह्मा सनातन अनन्य शरण संदीपा. व्यास नारदादी शरण रिघे इंद्र बृहस्पतीच्या पाया लागे उमा शिवाशी शरण रिघे आत्मज्ञान प्राप्तीशी. शुक नारद प्रल्हाद वाल्मिकी वशिष्ठ ऋषी वृंद जितुकिया ते पर गुरुपद कमळीचा आमोद भ्रमर घेऊन सेवते. उद्धव अर्जुनादिक भक्त गुरुभजने रतले समस्त उपरोक्ष ज्ञान प्राप्त सद्गुरुन वाचन घडे. दुग्धीचा ते नवमी नवनीत असे जे हे आबाल वृद्ध जाणतसे परिमंथनाविन कैसे हाती सापडले सांगपा. उगेचे दूध घुसळले अवघा वेळ जरी शो शोधियले परी ते हातवटी वेगळे नवनीत न सापडे. जेथे जेथे प्राणी बैसत तेथे तेथे निधाने असे बहुत परी अंजन नेत्री न घालता सत्य न सापडती खान खनिताही. नेत्र उत्तम सतेज पाणी परी वागुणता वारासमनी जवळी पदार्थ असोनी तन ते न दिसे नयनी प्राणिया. जैसे सद्गुरुशी शरण रिगता अपरोक्ष ज्ञान न लागे हाता या लागी ब्रह्मानंद तत्वता शरण अनन्य मी असे. श्री गुरुनाथ तू समर्थ हा हरिविजय आरंभला ग्रंथ शेवटीस पावो यथार्थ तुझ्यावरे करोनिया. तू मेघासी वर्षासी दयाळ परी हे ग्रंथरूप वाढेल साधक चातक तृप्त होतील भक्तीचा ओल बहु होय. माता करी प्रतिपाळ तो तो वाढवू लागे बाळ तुझ्या कृपेने न बोल न बोलवे यथा सर्वथा. जो वरे नाही वाजविता तो पावा न वाजे सर्वथा. सूत्रधारण हलविता काष्टपुतळा नाचेना ऐसे ऐकुणी श्री गुरुनाथ पा म्हणे सिद्धी पावेल सकल ग्रंथ. आता वधू श्रोते संत जे कृपावंत सर्वदा जो चातुर्य वर्णियाची रत्ने, की शांतिभूमीचे निधाने, की भक्तिवनीचे सुमने विकासले साजरे, की ते वैराग्यांबरीचे दिनकर, की अक्षय ज्ञाना विज्ञानानंदचंद्र, की अपरोक्ष ज्ञान समुद्र न लागे अंत कोणाते, की या प्रेमगंगेचे ओघ, की ते स्वानंद सुखाचे मेघ अखंड धारा अमोघ वर्षती मुमुक्ष चातका, की ते श्रवणामृताचे कुंभ, की ते कीर्तनाचे अचल स्वंभ, की ते स्मरणाचे सुप्रभ ध्वजची पूर्ण आरंभिले, की ते हरिपद्मीचे भ्रमर, की विवेकमेरूचे शृंगे सुंदर, की ते शमेचे तरुवर चाकिकाशी उंचावले, की ते मनन मननदळीचे मीन, की ते भवजवरीचे पंचानन, की ते परमार्थीचे सदने पूर्ण निर्मळ शान निर्मळ शीतल सर्वदा, की ते दयेचे भांडार, की उपरजातीचे माहेर, की कीर्तीचे ते जहाजे थोर भक्ती शिडपा फडकेवरी, की ते परलोकीचे सोयरे सखे, की ते अंतकाळीचे पाठी राखे वैकुंठनाथ ज्याचे भाके गुंतून तिष्ठे तया पाशी. ऐसे ते महाराज संत जे सकलावरी कृपावंत, जे दीनवत्सल भेदरहित आप परणे तिजे देवा समान म्हणावे संत. हे गोष्टीचे असमंत देव जैशी भक्ती दाखविती सत्य होती तैसे प्रसन्न. जे सेवा करती बहुत ज्यासी उत्तम फळ देत, जे भजन न करता यथार्थ त्यावरी देव कोपती. त्यासी दारिद्र्यानुनी प्राणियासी पडती अधपतनी, तैसे नव्हे ते संताची करणी समसमान सर्वाते सर्वावरी दया समान. एक उत्तम एक हीन हे न देखताचे संत पूर्ण जनवन समान तयाशी. ऐकावे करावे एकाचे करावे कल्याण न भजे त्याशी अकल्याण. देवाचे कर्तृत्व पूर्ण संत समान सर्वाते. जैसे कायीचे विचार होतसे तैसी तैसी छाया दिसे. आपण बैसता छाया बैसे उठता उभी रा उभी ती होय. जैशी ज काया तैशी छाया या प्रकारे देवाची क्रिया. तैसे नवे संताची चर्या समसमान सर्वांशी. वरकड जना समान संत ऐसे बोलताची मात. जो पावेल अधपत दृष्टबुद्धी दुरात्मा. समुद्र आणि सौंदनी तारांगणानी वारसमनी काचोटी आणि महामनी मेरू मशक समनवे. थिल्लराणी गोदावरी राजा आणि दरिद्री योगी आणि दुराचारी कैसे समान होती पै. कस्तुरी आणि कोडसा केशरी आणि महिसा मनुष्य आणि महेशा कैशी साम्यता होईल. सुपर्ण आणि वायस पाषाण आणि परिस बाभळ आणि सुर सुरतरुस समनत्व कदा नव्हेचे. तैसे संत आणि इतर जन न दे लेखती समान समसमान. जे नरदेहाशी येऊन पशु तैसे मूढ पै. असो ऐशी संताची महिमा वर्णू न शकेते शिवब्रह्मा. संत संगाची सुखाची सीमा न करवी कवनाते. हे संत महाराज सज्जन ग्रंथारंभी तयासी नमन. श्री वेदव्यास जगद्भूषण सत्यवती ते सूतपै. ज्याची या मुखकमलापासून चिद्रस द्रविला परिपूर्ण त्या वाङ्मयामृते समान त्रिजगजान धरिलिये हो. की एकमुखाचा ब्रह्मदेव की साक्षात द्विभाव रमा माधव.
की भाललोचन शिव समुज्ञया अवतरला तो कृष्ण दोदीपान अवतरला ते लोकहिता लागून सदा निग निगकमल विकास पूर्ण व्यासचंडाशु देखता. जो वसिष्ठाचा पणतू होय शक्तीचा पुत्र निसंशय त्या पराशर सुता ते पाहे महत्व कोणावर नव्हे तो ऐसा तो शुकता शुकतात पूर्ण सत्यव्रतेचे हृदयरत्न या जगद्गुरूचे चरण प्रेमभावे वंदिले. नमो दो वाल्मिकी आता जो शतकोटी ग्रंथ करता जो नारद कृपेने तत्वता श्रीरामकथा बोलिले ज्याच्या गोत्री जन्मला स्पष्ट नमो तो स्वामी वशिष्ठ ज्ञान ज्याचे ते अतिवरिष्ठ शांती शमेचे सागरू जो दर्भावरी जेणे पृथ्वी धरली रवी समान ज्याचे शाटी मिरविली कमंडलू ठेवूनी भूमंडली कुंभोद्भव नेला नेला साक्षिते. ही कथा ही कथा सांगावी समस्त तरी विशेष वाढेल ग्रंथ. ऐसा तो वशिष्ठ मुनी समर्थ नसे अंतज्ञानाजाचिया जेने उपदेशिला रघुनाथ. जो बृहस् वशिष्ठ श्रेष्ठ ग्रंथ छत्तीस सहस्त्र श्लोकांनी मी निश्चित वाल्मिकानु मुनिकृत पै. जो सूर्यवंशाचा अधिगुरु जो ऋषी माझी महामुरू जो जे कुळी ते वशिष्ठ मुनीश्वरू रमानाथाशी अवतरला ज्याचे उदरी चिद्रत्न समुद्राचा शुक्रगुण निधान जैसे भागवंता भागवताचे श्रवण परीक्षितीशी जाण करविले. नमो तो स्वामी शुक जेणे अरमला हरी कामादिक ज्याचे ते तपस्ते अधिक तामांतक दुर दुसरा शुक्र शुक असता शुद्धवाणी छळू आली रंभेची भगिनी ती निस्तेज होऊन ते क्षणी गेली लाजूनी स्वर्गाते. ज्याच्या मुखी श्री भागवत प्रगटला दिव्य ग्रंथ तेने उधळला अभिमन्यू सुत भागवत धर्म सांगुनिया. बहु पुराणे बहु ग्रंथ त्यात मुकुटरत्न भागवत ज्याचे सकला ते मुख्य वैकुंठ नायक तैसेच ग्रंथ पूज्य हा. जैसी देवा माझी सहस्त्रनयन की दिव्या माझी सुपर्ण की तारांगणा माझी त्रिनंदन तैसे जाण भागवत. भोगिया माझी धरणीधर की तपयात श्रेष्ठ पिनिकधर की नक्ष नवग्रहा माझी दिनकर श्रेष्ठ जैसा विराजे की हरी माझी हनुमंत की बोलिया माझी अंगिरी सुत की शास्त्रिया माझी वेदांत मुख्य जैसे मान्य पै. आश्रमात चतुर्थाश्रम पूर्ण की क्षेत्रिया क्षेत्रा माझी आनंदवन की शास्त्रा माझी सुदर्शन जै तैसे जाण भागवत. की वनचर्या माझी हरिथोर की धनुर्धरा माझी रघुबीर की धातू माझी शातकुंभ सुंदर तैसाच जाण भागवत. त्या माझे त्याही माझी दशम केवळ हरिला उत्तम बोलिला व्याससूत परम रथगतीत गुह्य जे का दशमानी हरिवंश अनेक पुराणीची कथा विशेष बोलिले कवी महापुरुष श्री कृष्ण लीलामृत पै. इतकिया इतुकिया जो मतितार्थ तो हा हरिविजय ग्रंथ दुजा नाही विपरार्थ सत्य सत्य त्रिवाचा ऐसा तो ऐसा ऐका हो श्रोते हो सादर संपलिया राम अवतार पृथ्वीवरी दैत्य थोर मागोती सैर माजले कंस चाणूर मुष्टिक अघ बक कै केशी प्रबलदिंक शिशुपाळ ते वक्रदंत चौनिक नायक जरासंध मातला. जरासंधीच्या बंदीशाळे बावीस सहस्त्र राजे पिडिले. भैमासुराने माजले बळे लोक पिडिले चतुर्दश. बाणासुर कलयवदन करिता पृथ्वीचे कंदन. गायी आणि ब्राह्मण टाकती मारून दुरात्मे. कैरव कौरव दृष्ट माजले राक्षस पुन्हा पुन्हा जन्मले. कलीचे स्वरूप सगळे दुर्योधन जन्मला. कंस आणि कलयवान मोडता ब्राह्मणाचे सदन. जो करी विष्णू भजन त्यासी मारून टाकती. न चाले अनुष्ठान जप ऋषी राहिले ऋषीश्वर जप ध्यान. वर्तू लागले थोर पाप धरा कंप जाहली. गायीचे स्वरूप धरती उभी ठाकली ब्रह्मिया द्वारी. हाक फोडून आक्रोश करी बुडाले बुडाले म्हणतसे. मजन सोसवी दैत्यभार पाप वर्तले अपार. सकल विष्णू भक्त द्विजवर पिडेले फार दैत्यांनी. ऐसी पृथ्वी अक्रंदता जवळी आली जगतपिता. पृथ्वीशी म्हणे तू आता चिंता न करी येथुनी. जैसा पर्जन्य काळी गंगेची गंगेचे पूर तैसे आले ऋषीचे भार. ब्रह्मया म्हणती विप्र अनर्थ थोर मांडला. एक म्हणती कंसे गांजले एक म्हणती कालयवदने पिडले. एक म्हणती यज्ञ मोडले भैमासुराने चांडाळे. एक म्हणती कन्या धरुणी गेला भैमासुर घेऊनी. स्त्रिया भ्रष्टविल्या दैत्यांनी ऐसे पाप अवनी वर्तत. व अवघा प्रजा येऊनी ब्रह्मया पुढे करती रुंदन. तो कल्हाळा ऐकून विकस्मय झाला परमेष्ठी. देवा समवेत सहस्रनयन तोही आला न लागता क्षण. वंदिले विष्णूचे पुत्राचे चरण आती प्रीती ते वेळी. ब्रह्मा म्हणे सहस्रनेत्रा आता जावे क्षीरसागरा. गाराणे सांगावे जगदोद्धरा तरीच कार्य साधिल. आता देव ऋषी प्रजाजने सांगते येऊन चतुरानने. क्षीरसागरा जाऊने कैशी स्तवन करतील. कैसे क्षीरसागरीचा महिमा कोणे रीती तेथे परमात्मा. शौनकादी विप्रोत्तमा सूत सांगो कथा ते हेची. परीक्षिताची सांगे व्यासनंदन जनमेयाची सांगे वैशंपायन. तेची प्राकृत भाषेत पूर्ण श्रीधर सांगते श्रोतया. ब्रह्मानंद ब्रह्मानंद रूप तुम्ही श्रोते कथा ऐका सावध चित्ते. हे जे ऐकता समजते कली किल्मिषादी भस्म होती. इति श्री हरिविजय ग्रंथ समस्त हरिवंश भागवत चतुर्थ संत श्रोते ऐकोत प्रथमोध्याय गोढा. गोपाल कृष्ण भगवान की जय. इति कृष्णार्पणमस्तु.